आपल्या करारी आवाजानं, अभिनयामुळं आणि डॅशिंग व्यक्तिमत्वामुळं रसिकांच्या मनात घर केलेले अभिनेते म्हणजे ramesh bhatkar. Ramesh bhatkar Marathi चित्रपट, रंगभूमी आणि दूरदर्शन मालिकांमधील एक नावाजलेले अभिनेते होते. त्यांनी 30 वर्षांहून अधिक काळ मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत काम केलं. commander आणि helloinspector या दूरदर्शन मालिकांमधील त्यांच्या भूमिकांनी त्यांना देशभर पोहोचवलं. मराठी रंगभूमीवरील त्यांचं योगदानही अविस्मरणीय आहे, जिथे त्यांनी अनेक नाटकांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्या. ramesh bhatkar यांचा जन्म 3 ऑगस्ट 1949 रोजी दादर, मुंबई येथे झाला. त्यांचे वडील स्नेहल भाटकर हे हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध संगीतकार होते. राज कपूर यांच्या पहिल्या चित्रपटातील एका गाण्यात स्नेहल भाटकर यांनीच आपला आवाज दिला होता. त्यांची आई लीला भाटकर या शिक्षिका होत्या. मुंबईच्या महाराष्ट्र हायस्कूल नंबर 2 मधून त्यांनी आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर दादरच्या कीर्ती कॉलेजमधून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. रमेश हे स्नेहल भाटकर यांचे सर्वात धाकटे अपत्य. त्यांना स्नेहलता आणि अविनाश भाटकर ही दोन मोठी भावंड होती. रमेश यांचं बालपण आणि शिक्षण मुंबईच्या दादर भागात झालं. वडील कलाविश्वाशी संबंधित असल्यानं मोठ्या कलाकारांचं घरात येणं जाणं होतं. त्यांच्या कॉलेजच्या दिवसात ते एक उत्कृष्ट जलतरणपटू होते आणि त्यांनी कॉलेजच्या जलतरण संघाचं प्रतिनिधित्व केलं. याशिवाय ते दादर येथील विजय क्लबसाठी खो खो खेळाडू म्हणूनही सक्रिय होते. संध्याकाळच्या वेळी ते मराठी नाट्य मंडळात अभिनय करत असत. या काळातच त्यांची अभिनयाची आवड वाढत गेली. ramesh bhatkar यांनी पुणे येथील टेल्को कंपनीत काही काळ नोकरी केली. टेल्कोमध्ये नोकरी करत असताना रमेशजींच्या एका मित्रानं, जो टेल्कोसाठी नाटक बसवत होता, त्यांना नाटकात काम करण्याचा सल्ला दिला. मात्र रमेशजींना अभिनय आणि नाटक हे खूप कंटाळवाणं क्षेत्र वाटत असे. तरीही त्यांचा मित्र अनेक दिवस त्यांच्या पाठी लागला आणि अखेर रमेशजी त्या नाटकात काम करण्यास तयार झाले. त्या नाटकातील त्यांचं काम लोकांना खूप आवडलं. त्यानंतर त्यांना आणखी एका एकांकिकेत काम करण्याची संधी मिळाली आणि यावेळी त्यांना चक्क उत्तम अभिनयाचं पारितोषिक मिळालं. तोवर रमेशजी नाटक आणि अभिनय केवळ छंद म्हणून करत होते. मात्र एके दिवशी त्यांना कालाय तस्मै नमः या नाटकात काम करण्याची संधी मिळाली. या नाटकात अनेक दिग्गज कलाकारांचा भरणा होता. या कलाकारांचे नाटकाप्रती असलेलं प्रेम पाहून रमेशजींनी नाटकाला अधिक गंभीरपणे घेण्याचं ठरवलं. त्यानंतर हळूहळू त्यांना अभिनयात रुची निर्माण झाली. 1975 साली काशीनाथ घाणेकर अश्रूंची झाली फुले या नाटकातून बाहेर पडले. त्यावेळी लाला या भूमिकेसाठी घाणेकरांच्या जागी ramesh bhatkar यांची निवड झाली. घाणेकरांच्या जागी कोणता नवीन मुलगा काम करणार याबद्दल प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आणि चर्चा सुरू झाली. मात्र रमेशजींची लाल्या ही भूमिका इतकी गाजली की त्यांना एका रात्रीत प्रसिद्धी मिळाली. ही भूमिका मराठी रंगभूमीवर जवळपास 28 वर्ष चालली. त्यानंतर मुक्ता, उघडले स्वर्गाचे दार, देणाऱ्याचे हात हजार, षडयंत्र, केव्हा तरी पहाटे, अखेर तू येशीलच, राहू केतू, the boss, सूत्रधार आणि किनारा यांसारख्या नाटकांमध्ये त्यांनी प्रमुख भूमिका साकारल्या.
दरम्यानच्या काळात त्यांनी मोठ्या पडद्यावरही दमदार पदार्पण केलं. दूरदर्शनवरील पियानो या नाटकातील त्यांची भूमिका पाहून विनायकराव सारस्वते यांनी त्यांना चांदोबा चांदोबा भागलाच का आणि अष्टविनायक या चित्रपटात प्रमुख भूमिका दिल्या. त्यानंतर आपली माणसं, दुनिया करी सलाम असे एकामागोमाग एक चित्रपट त्यांच्या वाट्याला आले. मात्र 1991 साली आलेला माहेरची साडी हा त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा चित्रपट ठरला. या चित्रपटामुळे ते महाराष्ट्रातील गावागावात पोहोचले. त्यांनी जवळपास 90 मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केले. ramesh bhatkar यांनी दूरदर्शन मालिकांमधूनही प्रचंड लोकप्रियता मिळवली. त्यांच्या काही उल्लेखनीय मालिकांची नावं घ्यायची झालीच तर 1990 साली प्रदर्शित झालेली दूरदर्शनवरील helloinspector ही मालिका त्यांच्या कारकिर्दीतील मैलाचा दगड ठरली. यामध्ये त्यांनी पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारली, जी प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय झाली. त्या काळात टीव्ही वाहिन्यांचे एवढं प्रस्थ नसल्यानं दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर प्रसारित होणाऱ्या या मालिकेला मोठा प्रेक्षक वर्ग मिळाला. झी मराठीवरील commander ही मालिका त्यांच्या सर्वात यशस्वी मालिकांपैकी एक आहे. दूरदर्शनवरील दामिनी या मालिकेत त्यांनी साकारलेली भूमिका मालिकेला नवी वळण देणारी ठरली. तिसरा डोळा, हड्डापार, बंदिनी, युगंधर आणि 100 डेज यासारख्या मालिकांमध्येही त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. त्यांनी जवळपास 30 मालिकांमध्ये हजारहून अधिक भागांमध्ये काम केले. डॅशिंग व्यक्तिमत्वामुळे त्यांना पोलिसाच्या भूमिका खूप उठून दिसायच्या आणि अशा भूमिकाच त्यांच्या वाट्याला जास्त येत गेल्या. ramesh bhatkar यांचं लग्न मृदुला बेहरे यांच्याशी झालं. ramesh bhatkar यांची लव्ह स्टोरी देखील तितकीच फिल्मी आहे. फर्ग्युसन कॉलेज या नाट्यविश्वात मृदुला आणि ramesh bhatkar यांची भेट झाली, जिथे त्यांनी अमोल पालेकर यांच्या दिग्दर्शनाखालील एकांकिकेत एकत्र काम केलं. रमेश दिग्दर्शनात सहाय्य करत होते आणि त्यांच्या कलेतील समान रुचीनं त्यांना जवळ आणलं. केवळ 25 दिवसात एका संध्याकाळी मृदुला यांनी रमेश यांना सांगितलं की त्यांना रमेश एक व्यक्ती म्हणून आवडतात, पण याला प्रेम म्हणावं की नाही याबाबत त्या संभ्रमात होत्या. रमेश यांनीही त्यांना आपली भावना आवडल्याचं कबूल केलं. त्याच रात्री मृदुला यांनी ही गोष्ट त्यांचे वडील प्रताप नारायण बेहरे, तेव्हाचे पुण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश, आणि त्यांची बहीण नंदिनी यांच्याशी शेअर केली, ज्यामुळे त्यांचा कुटुंबावरील विश्वास दिसला. प्रताप, ज्यांना मृदुला काका म्हणत, यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी फिरताना सल्ला दिला, तुझा शैक्षणिक आलेख उत्कृष्ट आहे आणि तू अजून 21 वर्षांची झालेली नाहीस. शिक्षण पूर्ण कर, 21 वर्षांची हो, मग निर्णय घे. त्यांनी रमेश यांना भेटण्याची परवानगी दिली, पण जबाबदारीनं वागण्याचा सल्ला दिला. 2.5 वर्षानंतर मृदुला यांच्या 21व्या वाढदिवशी काकांनी पुन्हा त्यांच्या मनाचा विचार घेतला. तेव्हा मृदुला यांना समाजसेवेची ओढ होती. त्यांच्या आजीच्या मैत्रिणींच्या देशसेवेनं त्या प्रेरित होत्या. त्यांनी रमेश यांना लग्न न करता एकत्र राहण्याचा प्रस्ताव दिला, पण लग्न संस्थेवर ठाम विश्वास असलेल्या रमेश यांनी ही कल्पना नाकारली. शेवटी रमेश यांच्या प्रेमात पूर्णपणे बुडालेल्या मृदुला यांनी लग्नाला संमती दिली. त्यांचे लग्न सांगलीच्या जिल्हा न्यायाधीशांच्या बंगल्यात साधेपणानं झालं. काकांनी साड्यांसाठी 1000 रुपये दिले, ज्यातून मृदुला यांनी बनारसी, बंगलोर सिल्क आणि कापडी साड्या घेतल्या. काही 25 वर्षे वापरल्या. त्यांच्या आजीनं स्वयंपाकाची जबाबदारी घेतली आणि लग्नाचा एकूण खर्च, दागिने, 100 माणसांचं जेवण आणि स्वागत केवळ 11,000 रुपयात झालं.
लग्नाच्या वेळी रमेश यांच्याकडे फक्त 16 रुपये बँक बॅलन्स होता आणि घराचा पत्ता नव्हता. पण त्यांचे प्रेम आणि धैर्य यांनी त्यांचा संसार समृद्ध केला. मृदुला न्यायाधीश म्हणून निवृत्त झाल्या आहेत. लग्नानंतर त्यांनी अभिनय सोडून 1982मध्ये पुण्यात वकिली सुरू केली. दिवाणी, कौटुंबिक आणि फौजदारी खटले हाताळले. मृदुला मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून कार्यरत होत्या. त्यांना हर्षवर्धन भाटकर नावाचा एक मुलगा आहे. ramesh bhatkar यांचे वैयक्तिक जीवन सामान्यतः शांत होते, परंतु 2007मध्ये त्यांच्यावर आणि दिग्दर्शक रवी नायडू यांच्यासह अन्य 5 जणांवर एका 17 वर्षीय अभिनेत्रीकडून बलात्काराचा आरोप करण्यात आला. या आरोपानं मराठी चित्रपटसृष्टी आणि त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. या घटनेमुळे भाटकर यांची प्रतिमा डागाळली गेली आणि प्रसारमाध्यमांनी याबाबत सतत बातम्या प्रसिद्ध केल्या. काही वृत्तपत्रांनी तर असा दावा केला की रमेश यांनी त्या मुलीचे अर्धनग्न फोटो मुंबईभर वाटले, ज्या गोष्टी निराधार होत्या. या प्रकरणाने रमेशजींच्या प्रतिमेला धक्का बसला, परंतु 2010मध्ये कोर्टाने ramesh bhatkar यांची त्या खटल्यातून निर्दोष मुक्तता केली. मात्र या घटनेचा त्यांच्या मनावर आणि प्रतिमेवर खोल परिणाम झाला. या घटनेचा उल्लेख त्यांच्या पत्नी मृदुला भाटकर यांनी आपल्या पुस्तकात केला आहे, ज्यामध्ये त्यांनी या आरोपांनी कुटुंबाला किती त्रास झाला याबद्दल भाष्य केले आहे. ramesh bhatkar यांचे 4 फेब्रुवारी 2019 रोजी निधन झाले. ramesh bhatkar यांना फुफ्फुसांचा कर्करोग झाला होता आणि त्यांनी 1 वर्ष या आजाराशी झुंज दिली. मात्र वयाच्या 69व्या वर्षी मुंबईतील एलिझाबेथ हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानं मराठी चित्रपट आणि रंगभूमी क्षेत्रात शोककळा पसरली. Rameshji the accidental prime minister या हिंदी चित्रपटात दिसले, ज्यात त्यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर आधारित एका पात्राची भूमिका साकारली. ramesh bhatkar हे मराठी मनोरंजन विश्वातील एक अष्टपैलू कलाकार होते, ज्यांनी आपल्या अभिनयानं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. त्यांचे चित्रपट, मालिका आणि नाटकांमधील योगदान मराठी कलाक्षेत्रात कायम स्मरणात राहील. मराठी रंगभूमीवरील त्यांचं योगदान, विशेषतः अश्रूंची झाली फुले यासारख्या नाटकांमुळे त्यांचे नाव मराठी रंगभूमीच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले आहे. तुम्हाला ही बायोग्राफी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Lokmat Filmyला सबस्क्राईब करायला विसरू नका.